कारण एवढंच की हा जो काल जी घटना घडली चंद्रपूरमध्ये, अमोल लोंढे नावाचा जो व्यक्ती आहे तो एकतर काँग्रेसचा युवा त्यांचा पदाधिकारी पदाधिकारी आहे, त्यांचा एक त्यांच्या पा, पार्टीचा तो कार्यकर्ता आहे. त्यांनी एका बारा वर्षीच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केले. मग त्याचा जबाब विचारण्यासाठी, कारण का एरवी जी काँग्रेस पार्टी आहे की कुठलीही काही घटना घडली की जे मोठमोठ्याने बोंबलत रोडवर येतात, महिला सुरक्षित नाहीत, हे सुरक्षित नाही, मग ज्या वेळेला त्यांच्या पार्टीचा एखादा कार्यकर्ता अशी घटना करतो त्यावेळेला हे सगळे गप्प का? तर त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही काँग्रेस भवनाच्या समोर आलोत. आणि म्हणजे खरं तर आम्हाला हे आंदोलन इथल्या जे लोकप्रतिनिधी आहेत ते जे कोणी असतील, खासदार असतील, आमदार असतील, यांच्या घरासमोर करायचं होतं, त्यांच्याकडनं आम्हाला उत्तर घ्यायचं होतं. पण ज्या वेळेला आम्ही इथला लोकप्रतिनिधी हा विचार करतो तर ते बेसिकली लातूरमध्ये नसतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे जाऊन रिकाम्या भिंतीला बोलण्यापेक्षा त्यांचं भवन आहे, इथं काँग्रेस पार्टीचं कार्यालय आहे, त्याच्यामुळे काँग्रेस पार्टीच्या कार्यालयाच्या समोर आम्ही हे आंदोलन करायचं ठरवलं.
लातूरमध्ये आठ दिवसाखाली मुली मुलींवरती अत्याचार झाला, तिघा जणांवरती गुन्हा दाखल. त्यावेळेस काँग्रेस भाजप काय उतरलं नव्हतं कुठे आंदोलनात.
त्यावेळेला गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाला. मग आमचा मुद्दा तोच आहे की या विषयामध्ये प्रतिभा धानोरकर तिथल्या खासदार आहेत, तिथले जे यांचे वजनदार नेते, त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फ्लुएन्स केलं की याच्यावर गुन्हा दाखल नाही झाला पाहिजे. कालपर्यंत यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, त्याच्यासाठी हे आंदोलन आम्ही केलं.
सत्ता तुमची आहे, सत्तेमध्ये लाडक्या बहीणसारखी योजना आणताय तुम्ही, मात्र ह्या बहिणी सुरक्षित आहेत का?
येस, येस,
कारण सत्ता तुमची आहे.
शंभर टक्के बहिणी सुरक्षित आहेत. पण आजचं कारण आमचं एवढंच आहे, बहिणी सुरक्षित कशा आहेत तुम्हाला तेही मी सांगतो. बदलापूरची घटना घडली त्यावेळेला तुम्ही सगळे मीडियावाले आहात, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काय चालू होतं की त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. मग ज्या वेळेला कठोर कारवाई झाली, मग ती कारवाई कशी झाली, त्यांनी पोलिसांवर फायर केलं, पोलिसांनी त्याच्यावर बॅकफायर केलं, सेल्फ डिफेन्समध्ये त्याचा एन्काउंटर झाला. मग त्या एन्काउंटर फेक सिद्ध करण्यासाठी ही सगळी महाविकास आघाडीची टीम लागली. आमचा मूळ मुद्दा त्याच्यामध्ये एवढाच होता की त्या चिमुकलीला न्याय मिळाला पाहिजे. माझ्या घरातली असती किंवा आपल्या कुणाच्याही घरातली जर एखादी महिला असती तर तुमची भावना काय असती, हीच असती. तर सरकार आमचं ह्याच्यावर कठोर कारवाई होईल, पण ज्या वेळेला स्थानिकचा एखादा नेता असतो, स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही मीडियावाले आहात, त्याचं वर्चस्व असतं, त्याच्या ऐकण्यातले काही लोक असतात, मग याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. आम्ही हे आंदोलन आमचं सरकार तिला न्याय देऊ शकत नाही याच्यासाठी करत नाहीये. आम्ही हे आंदोलन याच्यासाठी करतो की काँग्रेसची जी दुटप्पी भूमिका आहे त्या भूमिकेसाठी आम्ही करतो आणि काँग्रेसने याच्यावर उत्तर द्यावं याच्यासाठी आम्ही आंदोलन करतो.
काँग्रेस आणि संधी साधू राजकारण करते असं तुम्हाला म्हणायचं?
शंभर टक्के
लातूर लातूर पॅटर्न आहे. लातूर पॅटर्न मध्ये अनेक जिल्ह्यामधून इथं मुली येत असतात, पण आपल्या जे ट्युशन एरिया आहे याच्यामध्ये अनेक प्रकार घडतात, पण तिथल्या तिथं दबवले जातात. युवा मोर्चा म्हणून आपण काय भूमिका घेणार?
नाही, ज्या मी तुमचा हा मुद्दा बरोबर आहे, पण ज्या दिवशी ह्या गोष्टी उघडपणे आमच्याकडे येतील, अजून म्हणजे तुम्ही म्हणता की ते दबले जातात, जर या गोष्टी आमच्यापर्यंत आल्या तर शंभर टक्के त्याच्यामध्ये सुद्धा युवा मोर्चा अग्रेसरपणे काम करेल. आणि असे जर विषय असतील तर मी स्वतः एस पींशी भेटणार आहे, कलेक्टर मॅडमशी भेटणार आहे आणि या गोष्टी जर आपल्या जिल्ह्यामध्ये अशा काही होत असतील तर शंभर टक्के त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मग तो कोण आहे काय आहे याचा न विचार करता त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
Thank you.
अरे या काँग्रेसच्या अमोल लोंढेचं करायचं काय? या काँग्रेसच्या नराधमाचं अमोल लोंढेचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. भारतीय जनता पार्टीचा एकच चर्चा, एकच चर्चा. पिसाट काँग्रेसचं करायचं काय? लिंग पिसाट काँग्रेसचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा एकच चर्चा, एकच चर्चा.